बोला बजरंग बली की जय, पवन सुत हनुमान की जय, राम भक्त हनुमान की जय.
छत्रपती संभाजीनगर या ऐतिहासिक महानगराच्या जवळ दौलताबाद किल्ला, जगप्रसिद्ध वेरूळ लेणी, घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाच्या परिसरात हे क्षेत्र आहे. श्री हनुमंताची निद्रावस्थेत क्वचितच पाहण्यात येणारी भव्य मूर्ती येथे आहे. ती स्वयंभू आहे, जागृत, नवसाला पावणारी आहे. या क्षेत्राला भद्रावती, नलपूर हे पौराणिक तर खुलताबाद हे ऐतिहासिक नाव आहे. सत्ययुगात येथे भद्रावती नदीच्या काठावर अनेक ऋषी मुनींनी तपाचरण करून या परिसराला पावित्र्य दिलं. तेथे भद्रावती ही नगरी वसली. तिचा मोठा विकास झाला. भद्रसेन हा राजा येथे सदाचरणी व रामभक्त म्हणून मोठा लौकिकास आला. तो मोठा कलावंत होता, कलाकारांचा सन्मान करणारा होता. नगराशेजारच्या वनराईत निसर्ग सानिध्यात पवित्र वातावरणात तो रामचिंतनात मग्न होत असे, तल्लीन होत असे.
राम तो महान माझा, राम तो महान, राम तो महान माझा, राम तो महान. कैकईने डाव साधला, पाठविले वनवासाला, दिले पित्याने वचन, राम जागला वचनाला. झाली सुनी ही अयोध्या नगरी, अहो झाली सुनी ही अयोध्या नगरी, लागे नाही ध्यान रे. राम तो महान माझा, राम तो महान, राम तो महान माझा, राम तो महान.
रामांनी सीतेला वनवासात सोडून दिले तेव्हा ती गरोदर होती. ती वनवासात गेल्यावर अयोध्येत अनेक संकट येऊ लागली. दुष्काळ पडायला लागले. बिकट काळ आला. तेव्हा ऋषींच्या सांगण्यावरून रामाने अश्वमेध यज्ञ करायचे ठरवले. यज्ञाची सर्व तयारी होऊ लागली. यज्ञासाठी श्यामकर्ण घोडा पाहिजे होता. चौकशीअंती असे समजले की असा श्यामकर्ण भद्रावती नगरीचा राजा भद्रसेन यांच्याकडे आहे. तो आणायचे काम त्यांनी हनुमंतांवर सोपवले. त्यानुसार हनुमान भद्रावती नगरीच्या बाहेर येऊन थांबले.
तेथे रम्य परिसरात राजा भद्रसेन रामनामात तल्लीन झालेले दिसले. ते गुणगान ऐकून हनुमंतांनाही आनंद झाला. त्यांच्या चिंतनात व्यत्यय नको असा विचार करून हनुमान शेजारी एका दगडावर बसले. ते खूप दुरून आलेले असल्याने थकलेले होते. रामांचे गुणगान ऐकता ऐकताच ते त्या दगडावर पडले. त्या दोघांच्याही मनात रामनामाचा प्रवाह उचंबळून वाहत होता. दोघेही रामरूप झाले. असा बराच वेळ गेला. राजा भद्रसेन जेव्हा त्या भाव समाधीतून जागे झाले तेव्हा प्रत्यक्ष रामरायांचे सेवक हनुमंतांना समोर पाहून धन्य झाले, कृतार्थ झाले. त्यांनी मारुतीरायांना साष्टांग नमस्कार केला. दोघांनाही प्रेमाच भरते आलं. राजांची रामनिष्ठा, श्रद्धा, भक्ती पाहून हनुमान प्रसन्न झाले. त्यांनी राजांची प्रशंसा केली व म्हणाले, राजा, तुला काय मागायचे असेल ते माग. तेव्हा तो म्हणाला, प्रभू रामांच्या कृपेन सर्व आहे, समाधान आहे. आपली इच्छा आहे तर आपण मला अस वरदान द्यावे की आपण सदैव येथे राहून लोकांचे कल्याण करावे व मला आपली सेवा घडावी. तेव्हा श्री हनुमान म्हणाले, मी ज्या शिळेवर पडलो होतो त्याच शिळेवर मूर्तीच्या रूपाने राहीन व जो कोणी श्रद्धेने इथे येईल त्याचे मी कल्याण करीन. नंतर राजांचा सन्मान, आदरातिथ्य स्वीकारून व श्यामकर्ण घेऊन ते निघाले. काही दिवसांनी त्या दगडावर हनुमंताची मूर्ती दिसायला लागली. राजाला व प्रजेलाही खूप आनंद झाला. राजाने तेथे मंदिर उभारले. त्या मंदिराला विविध रत्ने सोने जडवले. रत्नांचे नगर म्हणून रत्नपूर हे त्याचे नाव झाले. भद्रकारी मारुतीच्या नावावरून भद्रा मारुती नाव झाले.
असा झाला चमत्कार आणि हनुमंताचा झाला अवतार, आणि हनुमंताचा झाला हो अवतार. असा झाला.
नंतर औरंगजेबाच्या काळात नैसर्गिक सौंदर्यान नटलेल्या या भागाला, स्थानाला खुलद स्वर्गाप्रमाणे म्हणून खुलताबाद हे नाव लागले. येथील पाकीय व सौंदर्य पाहून औरंगजेबानं आपली कब्र येथेच बांधायला सांगितलं. त्यानुसार त्याच्या मरणानंतर त्याला इथेच समाधी देण्यात आली. येथे अनेक दर्गे, मुस्लिम संतांच्या कबरी आहे.
हजरत महम्मद पैगंबरांचीही येथे कब्र आहे. संत एकनाथ महाराज व त्यांचे गुरु जनार्दन स्वामी हे येथे दर्शनासाठी येत होते. भद्रसेनांनी बांधलेल्या मंदिराची कालांतराने पडझड झाली व ते दुर्लक्षित झाले. 1966 मध्ये भप्प नारायणगिरी महाराजांनी या परिसरातील स्वयंसेवकांना घेऊन मंदिराचा जीर्णोद्धार केला. तेव्हापासून येथे सतत विकास होत आहे. येथे रोज नगारा, घंट्याच्या गजरात काकडा आरती होते. नंतर अभिषेक होतो. दुपारी मध्यान्ह आरती होते. नैवेद्य दाखवला जातो. सज आरती व रात्री शेजारती होते. 150 वर्षांपासून येथे श्रावण शुद्ध पंचमी ते एकादशी काळात भजन कीर्तन सप्ताह साजरा होतो. चैत्र शुद्ध पौर्णिमा, हनुमान जयंतीला मोठा सोहळा साजरा होतो. प्रत्येक शनिवारी तसेच वर्षभर रोज हजारो भाविक येथे लांबून येतात. येथे भक्तांच्या सुविधेसाठी भक्त निवास, भोजन व्यवस्था, विश्रांतीगृह आहे. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग 4 किलोमीटर, जगप्रसिद्ध वेरूळ लेणी, ऐतिहासिक दौलताबादचा किल्ला 15 किलोमीटर, जगप्रसिद्ध अजिंठा, संत एकनाथांचे व पैठणीसाठी जगभरात प्रसिद्ध असलेले पैठण 80 किमी, ज्ञानेश्वरांचे जन्मगाव आपेगाव 65 किलोमीटर, श्री गणेशांचे 3.5 पीठांपैकी एक राजूर सुमारे 110 किलोमीटर आहे.